आई, आई, ऐक ना ग, मी तुझं छोटूस बाळ बोलतोय. काय ग एवढं बघतेस त्या टेस्टकडे? त्या दोन रेषा म्हणजे मीच ना. मी खरंच आलोय ग. आता मी फारसा मोठा नाहीये, फक्त तिळा इतका आहे, पण माझा ॲटिट्यूड मात्र भारी आहे. माझं हृदय आता हलकस ठोके देतंय. माझा मेंदू, स्पायनल कॉर्ड आणि लिव्हर बनतंय हळूहळू. स्मार्ट आणि हेल्दी होण्यासाठी मी तयारीला लागलोय. हा, आणि आई, तू जरा थकलेली वाटतेस ग. मळमळ होतंय का? उलटी होतीये का? सॉरी ग, ते माझ्या हार्मोन्समुळे होतंय. तू थोडीशी फळे खा, पाणी पी आणि वेळ मिळाला की झोप. तुझी एनर्जी म्हणजेच माझं फूड आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ग आई. मी तुझ्या कुशीत सुरक्षित आहे आणि दररोज थोडा थोडा मोठा होतोय. आता हस बरं. माझा आवाज ऐकून हसू आलाय ना तुला? A mother's universe, Aaiverse.